केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार सव्वीस, आशा आणि अपेक्षांच्या कात्रीत आम आदमी. नमस्कार, मी अमिता गावंडे आणि आपण पाहत आहात Kabeer News Network. आज देशाचा अर्थसंकल्प मांडण्यात आला. एकीकडे मध्यमवर्गीयांना टॅक्समध्ये दिलेला दिलासा आणि आरोग्यावरील मोठी तरतूद कौतुकास्पद ठरत असतानाच दुसरीकडे महागाई आणि शेतकऱ्यांच्या काही मूलभूत मागण्यांकडे झालेलं दुर्लक्ष चर्चेचा विषय ठरत आहे. चला तर मग पाहूयात काय आहे बजेटमधील गोड बातमी आणि काय आहेत कडू वास्तव. बजेटमधील चांगल्या गोष्टी. टॅक्समध्ये मोठा दिलासा. नवीन प्राप्तिकर कायद्यानुसार इन्कम टॅक्स ॲक्ट दोन हजार पंचवीस आता बारा लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त झाले आहे. यामुळे मध्यमवर्गीयांच्या खिशात जास्त पैसे होणार आहेत. आरोग्य क्षेत्रासाठी बूस्टर डोस. कर्करोगाच्या सतरा महत्त्वाच्या औषधांवरील सीमा शुल्क हटवण्यात आले आहे. यामुळे ही औषधे स्वस्त होणार असून सामान्य रुग्णांना मोठा आधार मिळेल. पायाभूत सुविधांचा वेग. बारा पूर्णांक दोन लाख कोटींचा निधी रस्ते आणि रेल्वेसाठी दिला आहे. सात नवीन हायस्पीड रेल्वे कॉरिडॉरमुळे दळणवळण सुलभ होईल. मुलींच्या शिक्षणाला बळ. प्रत्येक जिल्ह्यात सरकारी मुलींचे वसतिगृह बांधण्याची घोषणा महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने मोठे पाऊल आहे. डिजिटल शेती. शेतकऱ्यांसाठी भारत विस्तार हे ए आय आधारित प्लॅटफॉर्म आणि मत्स्यपालनासाठी पाचशे जलाशयांचा विकास या महत्त्वाच्या घोषणा आहेत. आता पाहू बजेटमधील त्रुटी आणि चिंताजनक बाबी. महागाईवर ठोस उपाय नाही. पेट्रोल, डिझेल किंवा जीवनावश्यक वस्तूंच्या किमती कमी करण्याबाबत अर्थसंकल्पात विशेष तरतूद नसल्याने सर्वसामान्यांचे बजेट कोलमडलेलेच राहण्याची भीती आहे. शेतकऱ्यांची निराशा. एम एस पी म्हणजेच किमान आधारभूत किमतीबाबत कोणतीही मोठी घोषणा झालेली नाही. खते आणि बी बियाणांच्या वाढत्या किमतींवर नियंत्रण मिळवण्याबाबत शेतकरी अजूनही चिंतेत आहे. शेअर बाजाराला फटका. F and O future and ऑप्शन्सवरील security transaction tax वाढवल्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये नाराजी आहे, ज्याचे पडसाद आज शेअर बाजारात घसरणीच्या रूपाने दिसले. रोजगार निर्मितीचे आव्हान. इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च होत असला तरी सुशिक्षित बेरोजगारांसाठी थेट नोकरीच्या संधी निर्माण करण्याबाबत अर्थसंकल्पात ठोस आराखडा नसल्याचे विरोधकांचे म्हणणे आहे. थोडक्यात सांगायचे तर हे बजेट मध्यमवर्गीयांना टॅक्समध्ये सूट देऊन खुश करणारे आहे, पण शेतकऱ्यांना आणि गरिबांना महागाईच्या झळांपासून वाचवण्यात थोडे तोकडे पडल्याचे दिसते.
अशाच ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा Kabeer News Network, Trimbakeshwar.